सध्या छोट्या पडद्यावर सगळीकडे लगीन घाई सुरू असलेली पाहायला मिळते. आज आपण पाहणार आहोत कोणकोणत्या मालिकेत लग्न सोहळा सुरू आहे. सारं काही तिच्या अटी या मालिकेत निशा आणि नीरजचा लग्न सोहळ्याची लगबग सुरू आहे. मात्र या लग्नात कोणाच्या तरी चेहऱ्यावर बारा वाजलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिनूच्या हृदयात ओवी आहे याची कल्पना खोत कुटुंबाला नाहीये. हा तर गोंधळ आहेच, मात्र या सगळ्या गोंधळात शिनू ओवीचा वाढदिवस साजरा करू शकेल का हेही आता पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर दुसरीकडे आई कुठे काय करते या मालिकेत आरोही आणि यश लग्नबंधनात अडकले. यांच्या लग्नात खास करून आरोहीच्या पैठणीची चर्चा चांगलीच रंगली आहे. आता आरोही अरुंधतीसारखी वागतेय की संजना तिला आपल्या ताब्यात करून घेते हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर दुसरीकडे नवरी मिळे हिटलरला या मालिकेत एजा आणि लीला अनपरफेक्ट जोडी एकत्र आली आहे. या दोघांचा नुकताच साखरपुडा झालेला आहे. त्यामुळे लवकरच आता अभिराम जागीरदार आणि लीला हे दोघेही लग्नबंधनात अडकणार आहे. आता एजेच्या सुना या लग्नात कोणता नवी ड्रामा घडवून आणतायत हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर दुसरीकडे रणदिवे कुटुंबावर सुमित घर सोडून गेल्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळला असताना ऐश्वर्याने आता सारंग सोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. सारंग आणि ऐश्वर्याच्या लग्नाची तयारी देखील सुरू झाली आहे. त्यामुळे आता रणदिवे कुटुंबात ऐश्वर्याच्या एंट्रीमुळे किती मोठं संकट येणार आहे हे तर येत्या काळातच कळणार आहे. तर तुझी माझी जमली जोडी या मालिकेत देखील प्रेमासवे मैत्रीची गोडी, सई आणि देवांशी जमली जोडी असं म्हणत देवांश आणि सई देखील लग्नबंधनात अडकलेले पाहायला मिळाले. प्रेमास रंग यावे या मालिकेत देखील अक्षरा आणि सुंदर यांचा लग्न सोहळा पाहायला मिळाला. त्यामुळे सध्या मालिकेत सगळीकडेच लग्नाचा ट्रॅक सुरू असलेला आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतोय. त्यामुळे तुम्ही सगळे छोट्या पडद्यावरचे हे लग्न सोहळे किती एन्जॉय करतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.